प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. खासदार निलेश लंके यांचे जवळचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर हल्ला प्रकरणी आरोपी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांचा जामीन अखेर मंजूर करण्यात आला असून तब्बल 25 जणांवर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी राहुल बबन झावरे यांचे वनकुटे गावातील लोकांनी लोकसभा निवडणुकीच्या दिवशी आरोपी माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यास गावातून हकलून देऊन अपमान केलेल्या कारणावरून 6 जून 2024 रोजी पारनेर येथे गैरकायद्याची मंडळी जमून राहुल झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर प्रकरणात विजय सदाशिव औटीसह 25 जणांवर भारतीय दंड संहिता कलमांसह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. सदर प्रकरणात विजय औटी, नंदकुमार औटी, प्रितेश पानमंद, मंगेश कावरे यांना सदर गुन्ह्यात 7 जून 2024 रोजी अटक करण्यात आली होती. सदर आरोपी विजय सदाशिव औटी यांनी जिल्हा सत्र न्यायाधीश ahmednagar यांच्याकडे ॲडव्होकेट अविनाश गंगाधर लांडे यांच्यामार्फत नियमित जामीन मिळवण्यासाठी अर्ज केला होता. सदर अर्जावर दोन्ही पक्षाचे युक्तिवाद झाले. सदर आरोपी माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांच्या वकिलीचा युक्तिवाद ग्राह्य धरून जामीन मंजूर करण्यात आला आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अविनाश लांडे यांनी काम बघितले. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.